नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
साथीचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी महापालिकेच्या प्रभागात साफसफाई, धुरीकरण व फवारणीची मोहीम सुरू. सततच्या मुसळधार पर्जन्यवृष्टीनंतर सखल भागात ठिकठिकाणी पाणी साचून रोगराई होण्याचा संभव असतो. या रोगराईचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी सर्व प्रभागांच्या सहायुक्तांना आपापल्या प्रभागात सर्वत्र साफसफाईची मोहीम राबवण्याबाबत तसेच प्रभागात धुरीकरण करण्याबाबतचे निर्देश दिले आहेत. गेल्या काही दिवस कल्याण डोंबिवली परिक्षेत्रातही सर्व ठिकाणी अतिवृष्टी होत आहे. त्यामुळे विशेष करून वालधुनी सारख्या सखल भागात तेथील सहाय्यक आयुक्त यांनी आपल्या पथकामार्फत डीप क्लिनिंग ड्राईव्ह सुरू केलाय. महापालिकेच्या इतर प्रभागातही सहाय्यक आयुक्तांनी घन कचरा व व्यवस्थापन विभागाच्या कर्मचारी वर्गाच्या मदतीने पावसामुळे झालेले चिखल, वाहून आलेला कचरा व गाळ इत्यादी उचलण्याची व्यवस्था करून साफसफाई करण्यास सुरुवात केली आहे. तसेच डासांचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी पूर परिस्थितीच्या घरांमध्ये सखल भागात धूर जंतुनाशक फवारणी देखील केली जात असल्यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. Bureau report, TitwalaNews, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.